नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. एक अ, कल्याण पूर्वमध्ये अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे. तेवीस तारखेला एक लहान बाळा बाळाचं अपहरण झालं होतं आणि त्यानंतर चोवीस तारखेला त्या बाळाचं ते मृतदेह आहे ते ठाणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत सापडलं बापगावजवळ. त्याच्याशी संबंधित अ, त्या बाळाचे जे वडील आहेत माझ्यासोबत आहेत. नेमकं काय झालंय अ, तुमच्या मुलीच्या बाबतीत थोडंसं माहिती द्या, थोडीशी सांगा.
माझी माझी मुलगी घरामध्ये होती आणि ती बोलली की आईला मला वीस रुपये दे, मला खाऊ खायचं आहे.
हं. हां. हं.
ती वीस रुपये घेऊन गेली घरातून आईकडून त्याचे आणि खाऊ खायला गेली. आमच्या घराच्या बाहेरच किराण्याची दुकान आहे आणि ते किराण्याच्या दुकानच्या समोर ते विशाल गवळीची बिल्डिंग आहे, म्हणजे तो तिथे राहतो तो पहिल्या मजल्यावरती.
हं. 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 हं.
तर दुकानवाली ती माझी मुलगीने तिथे वस्तू घेतली खायचं ना, तर ती दुकानवाली पण तीच बिल्डिंगमध्ये राहते.
हं. हं.
तर दुकानवालीचं म्हणणं आहे की तुमची मुलगी आमच्या इथे म्हणजे बिल्डिंगमध्ये दिसली होती.
हं.
तर आम्हाला काय डायरेक्ट त्याच्यावरती हे नाही होता.
हं.
नंतर प्रकरण असा झाला की सर आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केला रात्री साडे अकरा वाजता.
हं.
पोलीस वगैरे सर्व आले ते टीम आणि पूर्ण पाहणी पाहणी केली.
हं.
मला बोलले बोलले की स जर रात्री बघा, जर ती नाही आली तर सकाळी तुम्ही साडे दहा वाजता तुम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये या. तर मी आणि माझी बायको कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तर तिकडे गेल्यावरती साहेबांना विचारलो की सर माझी मुलगीचं काय झालं, काय पत्ता. तर बापगाववरून फोन आला कोळसेवाडीमध्ये की इथे एक डेड बॉडी इथे सापडलेली आहे, तुम्ही ते तिचे आई वडीलना घेऊन तुम्ही इथे या स्पॉटवरती.
हं. हं. हं.
तर ते साहेबांनी, सिनियर पी आय साहेबांनी आम्हाला गाडीमध्ये बसून आणि ते स्पॉटवरती घेऊन गेले.
हं.
तिथे असा एक ज पडघ्याचा बापगावचा मध्ये एक जंगल आहे, तिथे एक कब्रस्तान होता.
हं. हं.
तिथे माझी मुलगीला त्यांनी असा फेकून दिला होता आणि भिंतीच्या बाजूला.
हं.
आणि ती तिथे जाऊन ते पोलीस मला बोलले तुम्ही बघा ही तुमचीच मुलगी आहे का? मी बोललो शाळेमध्ये ती आनंद ग्लोबलला होती तिसरीपर्यंत, नंतर शेवटी घरी होती.
कुठल्या शाळेत वगैरे जात होती ती? हां. हं.
आता ती गावाला जाणार होती शिक्षण करण्यासाठी. तर आम्ही आता इथे पण म्हणजे तिला ॲडमिशन परत घेणार होतो.
हं.
तर ती बोलली पप्पा मी मला इथे नाही शिकायचं आहे, मी गावाला जाणार आहे.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला तीन पोरं आहेत आणि दीदी माझी मोठी होती, सर्वात मोठी होती आणि आमची लाडकी होती एकदम.
ही सगळ्यात मोठी मुलगी.
गुडिया गुडिया म्हणून मी त्याला सर्व इथे गुडियाच्याच नावाने त्याला प्रसिद्ध होती ती.
अच्छा. पण मग ते जे तुम्ही अ, आता त्या मुलीला कसं ओळखलं की आपली मुलगी आहे म्हणून?
पूर्ण चेहरा मला दाखवले दाखवले आणि माझी मुलीला पूर्ण चेहऱ्यावरती पूर्ण काळा रेषे पूर्ण सारखा पूर्ण होता दोन्ही साईडला आणि गलावरती पूर्ण असा पूर्ण असा असा दाबलेल्यासारखा असा मारलेल्यासारखा पूर्ण रेष होता आणि अंग नाकातून आणि ब्लड पूर्ण पडत होता.
तुम्हाला दाखवलं. हं, हं. हं. हं.
आणखीन पायामध्ये असा मारलेला आणि हात मुरकडलेला, असा पूर्ण बेंड केलेला अशी माझी मुलगी आणि पूर्ण रक्त जाताना माझी मुलीला मी पाहिलेला सर.
तिच्या गुप्तांगामध्ये काहीतरी धारदार शस्त्र उपसल्यामुळे तिला हेवी ब्लडिंग झाली त्या बाळाला. तिची तिचे पालक आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुणावर संशय होता का की हे जेव्हा झालं?
संशय आमचा एक विनयभंगचा फोक्सोचा केस आमच्या इथे समोरच्या चाळीमध्ये राहतात ते, ते छगन वाघुले म्हणून, तर त्यांचा एक जावई आहे राज चव्हाण म्हणून.
हां. हम्म. हम्म.
तर आमचा एक असा झाला होता प्रकरण की आमच्या मुलीला त्यांनी पण म्हणजे असा खिचाखिची आणि इशारा देणं आणि असा हातबीत फिरवणं, तर आमचा एक फोक्सोचा केस लागला होता त्याच्यावरती आणि त्या लोकांनी जामीन करून अटक अल्टी बेल जामीन घेऊन तुम्ही त्या लोकांनी बाहेर आले होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमचा चालू होता. तर आम्हाला संशय आला की <clears throat> तो व्यक्ती तर नाही आहे आपल्या मुलीला असा केला आहे.
हम्म.
तर आमचा बोट तिथे गेला डायरेक्ट.
हम्म. हम्म.
तर स प्रशासनाला मी हेच बोललो की सर तुम्ही चौकशी करा, जर तो असेल तर त्याला तुम्ही फाशी द्या, जर दुसरा कोणी असेल आमच्यामध्ये झगडा लावून आणि तो तिसरा व्यक्ती जर कोणी असेल गुन्हेगार तर तुम्ही याची पूर्ण तपासणी करा.
हम्म. हम्म. हम्म.
तर साहेबांनी पूर्ण तपासणी केल्यावरती हा विशाल गवळी जे आहे हा मुख्य आरोपी आहे आणि याच्यावरती पाच पाच सहा सहा गुन्हा दाखल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा जेलमध्ये जातो, सुटून येतो आणि हा दहशत निर्माण करतो इथे परिसरामध्ये, हा पूर्ण नंदादीपमध्ये.
हम्म. पूर्ण तुमच्या नंदादीप कॉलनीमध्ये.
आणि पूर्ण
तिला मारलं कुठं त्यांनी ते काय तुम्हाला समजलं काय पोलिसांकडून?
आता ती माझ्याकडे अजून कल्पना नाही आहे.
हां.
पोलीस पोलीस पूर्ण शोध करतात आहे आणि विचारपूस करतात आहे त्याला.
हम्म.
आणि मग
हम्म.
मृत्यूदेह तिथे सापडलेला सर तेवढा मला माहीत आहे आणि कुठे मारला काय केला ते माहीत नाही, कल्पना नाही.
मग आता तिचं पी एम झालं मुंबईत?
पी एमला मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये त्याचा पी एम झाला.
हां.
पी एम होऊन रात्री मी तीन वाजता घेऊन इथे घेऊन आलो.
हां.
रुक्मणीबाईमध्ये शिफ्ट केला आहे.
हम्म.
माझे आई बाबा गावावरून येतात आहे, यासाठी इथे थांब म्हणजे थांबून ठेवलं आहे.
हम्म.
ते आल्यावरती आम्ही
गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तुमची काय मागणी असेल? असे ज्या प्रकरणातल्या आरोपीला जे आता पोलिसांनी ताब्यात घेतले, काय शिक्षा झाली पाहिजे अशा लोकांना?
सी एम साहेबांना मला एवढंच विनंती आहे सी एम साहेबांना की त्याला साहेब फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझी मुलीला मी जसा वेसमध्ये वेसमध्ये बघितलेलं आहे ते कोणी बघू शकणार नाही, अशी माझी मुलीचा हाल होता साहेब. सी एम साहेबांना मी एकच विनंती आहे माझी की त्याला जसा माझ्या मुलीला त्यांनी हे घेतलेलं आहे तसा त्याला तडपून त्याला फाशी झाली पाहिजे साहेब. ही माझी सी एम साहेबांना विनंती आहे.
एका दुःखी बापाची ही मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना त्यांनी साथ घातलेली आहे की या घटनेतील जे आरोपी पोलिसांनी पकडलेला आहे विशाल गवळी त्याचं नाव आहे, त्याच्या बायकोचा देखील याच्यामध्ये रोल आहे असं मला पोलिसांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यावर यापूर्वी या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे सिरियस ऑफेन्स दाखल आहेत. तीनशे सात सारखे गुन्हे दाखल आहेत, तीनशे सत्याहत्तर सारखे गुन्हे दाखल आहेत, विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. सहा सात महिन्यापूर्वी या आरोपीने एका शाळकरी मुलीचा पाठलाग केला होता. त्यावेळेस देखील सी सी कॅमेऱ्यामध्ये त्या बाळाचा पाठलाग करताना एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याला पकडलं होतं. कोर्टातून तो जेव्हा सुटला किंवा प पत्रकारांच्या कॅमेऱ्यासमोर त्यांनी व्ही सायनिंग दाखवलं होतं, हा तोच आरोपी आहे. पोलीस याला याला पोलिसांनी याच्यावर कठोर कारवाई त्या काळात जर केली असती तर आज हे जे बाळ आहे हे वाचलं असतं. पोलीस कुठल्या तरी राजकीय दबावाला बळी पडतायत आणि त्याच्यामुळेच हे जे असे कल्याणची जी आमची जी लहान बाळ जे निर्भयासारखं जे मरण पावलेलं आहे आणि तिच्या वडिलांनी आता ती माहिती दिलेली आहे, ती अत्यंत अंगावर शहारे त्याच्यामुळे आलेले आहेत. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मागणी केलेली की या गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तात्काळ फास्ट ट्रॅकला त्यांनी केस दाखल करावी. आता या मुलीचं जे अंत्यविधी आहे ते कधी होईल, ते ते कधी हो केलं जाईल?
आज आमचे आई बाबा रात्री गावावरून येणार आहे, तर आणि उद्या आजी आजोबा आणि उद्या मी डेड बॉडी आपले कल्याण रुक्मिणीबाईमध्ये ठेवलेले आहेत आणि तिकडनं मी घेऊन येणार.
तिची आजी आजोबा कल्याण कल्याणमधल्या ज्या पालक आहेत त्यांना तुम्ही काय अपील करणार? त्यांनी मुलांची, त्यांच्या पालकांची कशी कशी काळजी केली पाहिजे त्यांच्या मुलांची? म्हणजे कल्याण सुरक्षित आहे का आता या असं?
काही सुरक्षित नाही आहे साहेब, काही सुरक्षित नाही आहे. आणि असा प्रकरण आज माझ्यावरती झाला आहे, उद्या कोणावरती होऊ नये. आणि ह्याच्यावरती साहेब सी एम साहेबांनी पूर्ण फास्टॅगमध्ये घेतला पाहिजे आणि त्याच्यावरती कट कास फाशीचा हे केला पाहिजे. माझी हीच विनंती आहे सी एम साहेबांना.
हे सगळे दहशत माजवायची इथे तुमच्या एरियामध्ये,
आणि त्याची दहशत एरियामध्ये खूप आहे.
त्याला कोण पॉलिटिकल सपोर्ट करताय त्याला?
माहीत नाही साहेब कोण करतो कोण नाही करतो. आणि तो एकदम बादशासारखा राहतो आणि त्याला खूप हे आहे दहशत निर्माण करणं. जर मुली बायको येत असतात, तो समोर असला तर भीती निर्माण होतो. ते बाईक बाई आणि पोरी मुली त्याच्यासमोर जा, जा जात नाही.
ही त्या या घटनेमध्ये जी मुलगी मरण पावलेली तिचे वडील होते, त्यांनी जे घ त्या नंदादीप कॉलनीमध्ये हे जे या घटनेतील जे आरोपी आहेत, या प्रकरणातील जे मुख्य सूत्रधार आहेत, गवळी त्याचं नाव आहे, त्याच्या त्याचे ते तीन तीन चार भावंड आहेत आणि तो त्याच्या आधी पण त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत की कशा पद्धतीने इथले लोक जगत असतील, कारण ज्या पद्धतीने इथं दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यातूनच ही घटना घडलेली आहे. पोलीस आता या प्रकरणात त्या दोन गुन्हेगाराला त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे.
इथल्या सगळ्या लोकांची मागणी आहे. काय सकाळी एक मोर्चा देखील निघाला होता, त्याच्यामध्ये सर्व लोक सामील झाले होते. आज संध्याकाळी देखील काहीतरी एक मोर्चा, एक मेणबत्तीचं आंदोलन काही लोक करणार आहेत, सामान्य लोक आहेत की हे अशा पद्धतीने दुसरी एखादी मुलगी निर्भया इथं जसं या बाळाचं झालेलं आहे, अन्य कुणाचं होऊ नये म्हणून लोक आता सर्वसामान्य लोक भयभीत झालेले आहेत त्या पद्धतीचं वातावरण. कारण पोलिसांनी जर ही कारवाई केली असती, पोलिसांनी त्याला तडीपार केला असता, कारण त्याच्यावर सिरियस म्हणजे तीनशे सत्याहत्तर हे जे कलम आहे, त्या विनयभंगाचं कलम आहे, तीनशे सात सारखे कलम आहे, सहा सात गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पोलीस जर याच्यामध्ये जर पोलिसांनी याच्यावर चॅप्टरसारखी केस केली असेल तर हे सगळं पुढं घडलं नसतं आणि आता ही हे बाळ वाचलं असतं. पुढं आपल्यासोबत आपल्या आपल्या या पोस्ट मराठीसाठी त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. याची या संपूर्ण प्रकरणाकडे आपलं एकदम बारकाईने लक्ष असेल. पोलीस याच्यावर काय कारवाई करतायत, हा तपास कसा करतायत, चार्जशीट कशी फाईल करतायत, या सगळ्या प्रकरणाची माहिती पोस्ट मराठी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तोपर्यंत धन्यवाद.